जिद्द, चिकाटी, मेहनत आणि कष्ट करून भविष्याचा वेध घेण्याची वृत्ती मनात असेल तर काही पण होऊ शकतं. याचं उत्तम ज्वलंत उदाहरण म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या उंबरे येथील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत शिकलेल्या कुमारी आरती अनिल हापसे यांची नुकतीच पोलीस कॉन्स्टेबल नियुक्ती झाली असून त्यांचा जन्मभूमीमध्ये गावच्या वतीने संयुक्तिक सत्कार समारंभ करण्यात आलाय. ग्रामीण भागात कष्टकरी शेतकरी कुटुंबात जन्मलेली आरतीचे वडील अनिल हापसे, मातोश्री अलकताई हापसे, बंधू संकेत हापसे, किरण हापसे, आजी कौशल्य हापसे, स्नेही गुलाब ढोकणे, आजित ढोकणे यांच्या भक्कम पाठबळ व पाठिंब्यामुळे आज उंबरे गावातील को- पोलीस कॉन्स्टेबल पदावर विराजमान झालेली पहिली सुकन्या या निवडीनंतर तिने व्यक्त केलेल्या भावना.
अत्यंत ग्रामीण भागातील कष्टकरी शेतकरी वर्गातील एक सुकन्या कुमारी आरती अनिल हापसे यांची नुकतीच अ, राज्य पोलीस सायबर कॅफेच्या विभागामध्ये नियुक्ती झाली आहे. उंबरे येथील प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेतलेल्या या ताई आज उच्च पदस्थ अ, ठिकाणी त्यांची नियुक्ती झाली आहे. त्याबद्दल संपूर्ण गावाने त्यांचे म आभार मानलेले आहेत. काय सांगाल ताई तुमच्या या यशाबद्दल?
यशाबद्दलचा प्रवास तर मी नगरला अभ्यास केला. अं, दोन तीन वेळेस आजारी पडून पण मी परत अभ्यास सोडला नाही. म्हणजे आजारी पडले तरी इथं सोनेला अभ्यास केला आणि त्याच्यानंतर पहिली भरती दिली, त्याच्यात अपयश आलं. पण अं, त्याच्यानंतर परत एकदा फॉरेस्टची दिली, त्याच्यात पण अपयश आलं आणि आता ही तिसऱ्यांदा माझं सिलेक्शन झालं आहे जळगाव पोलीस म्हणून.
या संपूर्ण यशामागं कोणाचा आशीर्वाद किंवा गुरुवर आपण मानतो, कोणच आहे?
आमच्या घरच्यांचा आशीर्वाद, त्यांच्यामुळेच आज मी झाले इथं. आज आई, वडील, आजी आणि दोन्ही भाऊ यांच्या कष्टामुळेच मी आज इथं आले. त्यांनी सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत आले आज. सगळं श्रेय त्यांनाच जातं.
पुढे काय व्हायची अशी अपेक्षा आहे अजून?
आ, मला पुढे पी एस आय व्हायचं आहे. पी एस आय होणारच मी पुढे जाऊन.
धन्यवाद. जालिंदर ढोकणे, राहुरी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालेंद्र ढोकणे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.